कार्यक्रम होता, दिवसभर तिकडेच होतो, म्हणून यायला उशीर झाला. परंतु मी या ओबीसीच्या चळवळीमध्ये विशेषतः वडीगोद्रीपासून हे जे आंदोलन सुरू झालं, पहिल्या दिवसापासून तर महाराष्ट्राची जी काही आपण अभिवादन यात्रा काढली, हाके सरांनी, आम्ही, वाघमारे आबांनी, सर्वांनी, भावानो, रात्र वैऱ्याची आहे, आपण जागत राहिलो पाहिजे. या आरक्षणावर झुंडशाहीच्या जोरावर सरकार झुकलं आणि 2 तारखेचा GR निघाला. त्या GRच्या विरोधात आमच्या हक्क आणि अधिकार मागण्यासाठी आदरणीय भुजबळ साहेब, आदरणीय मंगेशजी ससाणे आणि त्यांना साथ आणि सोबत देणारे बीडच्या सभेमध्ये बहुजनाचे नेते आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब पहिल्यांदा आले मंचावर आणि थोडस दबलेला ओबीसीचा श्वास मोकळा झाला. आदरणीय पंकजाताई साहेब पडद्याच्या मागे उभा राहून त्या ठिकाणी ओबीसीची उपसमितीच्या सदस्य असताना सुद्धा त्यांनी काम सुरू केलेलं मला माहिती आहे, तुम्हाला पण माहिती आहे. त्यांच्या काही मर्यादा असू शकतात, आपण ते समजून घेतलं पाहिजे. परंतु या ओबीसीचं आरक्षण टिकविण्यासाठी ही जी मंडळी रात्रंदिवस जीव धोक्यात घालून, आता दोन चार गाड्या आमच्या हाकेसराच्या मागे पुढे आम्हाला बरं वाटतंय. मी सुरुवातीपासून भांडतो या माणसाला, अरे बाबा, जीव तुमचे, जीव तुमचे नाहीये, हे ओबीसीचं, तुम्ही हाके सर ओबीसीची प्रॉपर्टी आहे. हे जीव, हा माणूस सुरक्षित असेल तर ही लढाई कायम अविरत अखंडितपणे पुढे सुरू राहील. म्हणून या ओबीसीच्या लढ्यामध्ये धनगर, बंजारा, माळी, वंजारा हा मोठा घटक, 18 पगड जाती, आलुतेदार, बलुतेदार या सर्वांनी यथाशक्ती या लढाईला सामर्थ्य दिलं पाहिजे. आता बंजारा समाजाच्या ST आरक्षणाची मागणी सुरू आहे. महाराष्ट्रात 55 मोर्चे निघाले हाके सर, 60 लाखापेक्षा जास्तीचा बंजारा समाज रस्त्यावर आला. धनगर समाजाची सुद्धा ST आरक्षणाची मागणी आहे, लढाई आहे. ती मागणी पूर्ण होईल तेव्हा होईल, परंतु आज वर्तमान काळात या भटक्या मुक्तांना राजकीय आरक्षण ओबीसीतून मिळतंय. हे आरक्षण वाचलं पाहिजे म्हणून आम्ही छातीचं कोट करून, किती हौशे नवशे आमच्या अंगावर आले तरी आम्ही सहज त्यांना ठोकर मारून पुढे चाललोय. आम्ही घाबरत नाही, भीत नाही. उद्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेची निवडणूक आहे.
ज्या ज्या पार्टीमध्ये तुम्ही आम्ही काम करतोय, त्या पक्षाला एकदा मागणी करा की ओबीसीला तुम्ही आमचं मतदान घेऊन तुम्ही आमदार, खासदार, पुढे मंत्री होतात. आता आमची हक्काची लढाई आहे पंचायत समिती, जिल्हा परिषदेमध्ये. ते मागणी करून जर तिकीट देत नसतील तर उभे राहा आणि ओबीसी, फक्त ओबीसीला मतदान करून निवडून आणून तुमचे प्रश्न मांडण्यासाठी त्या सभागृहामध्ये पाठवा. एवढीच एक विनंती करण्यासाठी मी आलोय. आदरणीय हाके सरांना वेळ दिला पाहिजे. मंगेश ससाणे भाऊ लांबून आलेले आहेत. या सर्व मंडळीचा मी स्वागत करतो. मी शिवशेजारी गेवराईहून आलोय. मी तुमचा भाऊ बंधू म्हणून मी या ठिकाणी थांबतो. संयोजकांनी मला बोलावलं, संधी दिली बोलायची, सत्कार केला, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि हाके सरांना पुन्हा एकदा सांगतो, थोडं सांभाळून राहावं लागतंय.
गोरमाटी म्हणून सांगा सगळ्याला, मी गोरमाटी म्हणून सांगा.
गोर भाईयो, कतरा गोरमाटी, हात ऊपर करो। जे भी छो, ई ओबीसी लढाई बंजारा समाज सारू हाके सर लढरो छ। सेवालाल महाराज, अहिल्यादेवी होळकर, महात्मा ज्योतिबा फुले, ये से तमार हमार देव छ। तो वो से लोकुना सोबतेन जाणू लागे, ये नेता म्हणून सुरक्षित रखाणो आपण जबाबदारी छ। ये जना जना राजकीय आणि सामाजिक आव्हान तमेन करिये, तम सेवेन सामळताणी ये ओबीसी ताकद 1000 पटीती बढाताणी ओबीसीरो आरक्षण बचाणो गरजेरो छ। अतरीज एक वात बोलू छु, थांब जाऊ छु। जय सेवालाल, जय ओबीसी।